पातोळी रेसिपी ही कोकणी स्टाईल आणि सुंदर अशा हळदीच्या पानांमध्ये जेणेकरून हळदीच्या पानातला सुगंध हा पातोळ्यांमध्ये उतरेल आणि एकदम सुंदर सुगंधी आणि दिसायला जेवढी सुंदर तेवढीच खायला एकदम भन्नाट आणि मस्त, खाऊन मन कधीच भरत नाही, पोट तर भरेल पण सारखं खावंसं वाटणारी ही पातोळी एकदम सुंदर रेसिपी आहे आणि ती कशी बनवायची हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघणार आहोत. तर सारण करण्यापासून, उकड काढण्यापासून ते पातोळी बनवून स्टीम करण्यापर्यंत संपूर्ण व्हिडिओ आज तुम्हाला पाहता येणार आहे. त्यासाठी आपण इथे एक कढई गरम करत ठेवली आहे. गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचं, खसखस घालायची, खसखस मस्त अशी खमंग भाजून घ्यायची. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे ओला नारळ. ओला नारळ हा 1 वाटी आहे आणि गूळ हा अर्धी वाटी घ्यायचा आहे. जेवढा ओला नारळ त्याच्या अर्धा आपल्याला गूळ यूज करायचा आहे. त्यानंतर इथे आपण गूळ घालून घेतलेला आहे आणि गूळ आणि खोबरं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर आता इथे मी या बाऊलचा वापर केलेला आहे. तुम्ही ज्या पण बाऊलने खोबरं घ्याल त्याचा अर्ध गूळ यूज करायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे व्यवस्थित असं गूळ आणि खोबरं हे मिक्स करून घ्यायचं, जोपर्यंत गूळ हा व्यवस्थित विरघळत नाही आणि व्यवस्थित मिश्रण तयार होत नाही. त्यानंतर इथे मी वेलची पूड फक्त घातली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही बारीक ड्रायफ्रूट करूनही घालू शकता, त्यानेही मस्त चव येते. मी इथे फक्त वेलचीचा वापर केलेला आहे. त्यानंतर इथे व्यवस्थित मिश्रण झाल्यानंतर ते एक साईडला थंड होत ठेवूया, तोपर्यंत उकड काढायची. 1.5 बाउल म्हणजे ज्या बाउलने आपण खोबरं घेतलं ते 1.5 बाउल पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं तूप आणि मीठ घालून घ्यायचं. त्यानंतर इथे आपण ज्या बाउलने पाणी घेतलं त्याच बाउलने आपल्याला इथे 1.5 बाउलच तांदळाचं किंवा उकडीचं मोदकांचं पीठ घ्यायचं आणि ते घालून घ्यायचं आणि व्यवस्थित असं मस्त परतून घ्यायचं. आणि त्यानंतर इथे 10 मिनटं छान असं झाकून ठेवायचं. वरून पाहिजे तर 1-1.5 चमचा तूप घालून घेऊ शकता. त्यानंतर व्यवस्थित असं 10 मिनटं ताट झाकून ठेवायचं. त्यानंतर थोडंसं गरम असतानाच मळून घ्यायचं मस्त. आणि मळत असताना जर तुम्हाला हाताला चटके बसत असतील तर थोडं थंड पाण्याचा शिंतोडा मारूनही तुम्ही भिजवू शकता, नाही तर सरळ आपला पावभाजीचा स्मॅशर असतो तर त्याने थोडं कोमट होईपर्यंत स्मॅश करत मऊसूद असं पीठ भिजवत राहायचं. त्यानंतर एक मस्त असा मऊसूद गोळा करून घ्यायचा आणि तो एक साईडला ठेवायचा. आता आपण सारण हे झालं आहे आणि पीठ ही मोदकांचं उकडीचं झालेलं आहे. तर आता पातोळ्या बनवायला घेऊया. त्यासाठी इथे मी हळदीची पानं घेतलेली आहे छोटी, त्याच्यावरती तूप घालायचं. तुपाने व्यवस्थित असं लावून घ्यायचं पानाला आणि एक छोटासा गोळा घेऊन हाताच्या साहाय्याने दाब देत देत आपल्याला पुरी ज्याप्रमाणे बनवतो त्याप्रमाणे चपटासा असा पुरीसारखा शेप देऊन घ्यायचा आहे. तर हे पातोळ्यासाठी आपण ही जे आहे तर ते बनवत आहोत. त्यानंतर इथे हाताच्या दाब देत देत आपल्या ह्या पुरीसारखं पातोळी लाटून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मिश्रण घालून घ्यायचं आहे. तर मिश्रण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणाला कमी किंवा जास्त लागतं त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथे मी एक चमचा घालून घेते, कारण जे आपल्या पुरीमध्ये बसेल म्हणजे पातोळीमध्ये बसेल तर तेवढंच आपल्याला सारण घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित पान हे झाकून कडा बंद करून घ्यायच्या. ह्याने काय होतं की आपलं मिश्रण जे आहे तर ते पातोळीच्या बाहेर येत नाही आणि स्टीम होताना गूळचं एकदम असं ओलसर गुळाचा रस बाहेर येत नाही. त्याच्यासाठी आपल्याला हे साईडने कडा बंद करणं हे गरजेचं आहे. तर तुम्ही बघू शकता सुंदर अशी आपली पातोळी तयार आहे. तर याच पद्धतीने आपण सगळ्या ज्या आपल्या पातोळ्या आहेत तर त्या वन बाय वन अशा सगळ्या बनवून घ्यायच्या आणि नंतर स्टीम कशा करायच्या तेही मी तुम्हाला सांगते. तर ह्या बघू शकतात आपल्या सुंदर अशा पातोळ्या तयार झालेल्या आहेत, करून ठेवलेल्या आहेत. एक सुंदर जेवढ्या दिसतात तेवढ्याच खायलाही खूपच टेस्टी लागतात. शिवाय लहानांपासून मोठ्यांपर्यंत आजोबा आजींनाही चावायची गरज नाही, एवढ्या सुंदर होतात आणि सगळ्यांना आवडणाऱ्या आहेत. आणि ही रेसिपी घरी केली तर एकदम सगळे कुटुंब खुश होणार आणि सगळेच नक्की तुमची तारीफ तर नक्कीच करणार. तर हे अशा पद्धतीने मी 10-15 पातोळ्या ह्या बनवून घेतल्या आणि त्या आता आपण स्टीम करून घ्यायचं. त्यासाठी एका कढईमध्ये पाणी ठेवायचं. पाणी गरम झाल्यानंतर व्यवस्थित असं आपल्याला स्टीम करत ठेवायचं. एखाद्या ताटलीमध्ये तुम्ही अशा पद्धतीने स्टीम करून घेऊ शकतात. तर बघू शकतात आपल्या पानांचा कलर एकदम डार्क हिरवा होता. उकळल्यानंतर म्हणजे स्टीम केल्यानंतर आपला हळदीचं जे पूर्णपणे सुगंध होता तो पातोळ्यांमध्ये उतरून हा स्टीम केल्यानंतर सुगंध घरभर पसरतोच. शिवाय ह्या दिसायलाही एकदम भन्नाट आणि सुंदर दिसतात. तर ह्या मस्त असं तुपाची धार टाकून गरम गरम खायला खूपच सुंदर आणि टेस्टी लागतात. आणि ह्या एका वेळेस 4-5 खाल्ल्या तरी पोट तर अजिबात भरत नाही. तर ह्या